आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला शहरातील आमेना नगर भागात आज 5 एप्रिल रोजी पुन्हा मोकाट कुत्र्यांनी 4 जणांना चावा घेतल्याने मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. त्यापैकी 2 जखमींवर येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. कलीम अन्सारी वय 35, माहीन मोमीन वय 5 वर्ष असे नाव असून इतर दोघांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ऐन सायंकाळच्या वेळेस या मोकाट कुत्र्यांनी चौघांवर हल्ला चढवत एका युवकासह 3 जणांना जखमी केले. माजी नगरसेवक अमजद शेख यांनी जखमींना उपचारासाठी दाखल केले. वारंवार घडणाऱ्या प्रकाराने नागरिकांनी धास्ती घेतली आहे, तर या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिक करत आहेत.
खेड़ी थी तो उसको 2-3 जगह कुत्ते ने काटा.
उसका नाम क्या है?
उसका नाम माहीन है.
माहीन. और
और 3-4 लोग हैं और गली के.
हाँ हाँ.
अभी सरकारी दवाखाने में ले आए.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.